हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा माझ्या मैत्रिणींसाठी, माझ्या ताईंसाठी खूप महत्त्वाचा असा आज व्हिडिओ शेअर करणार आहे. तर बरेचदा काय होतं, आपला एक विशिष्ट वय वाढल्यानंतर किंवा 35शी 40शीमध्ये आपला चेहरा आपल्याला निस्तेज दिसायला लागतो, थोडासा डल दिसायला लागतो, चेहऱ्यावर चमक नसते, तो ग्लो नसतो, चेहरा अट्रॅक्टिव्ह वाटत नाही, स्किन खूप कोरडी वाटते किंवा खूप जास्त थकलेली दिसते. तर यामागची ना बरीच अशी कारणे आहेत. आपल्याला वाटतं की आपण सॅलॉनमध्ये जात नाही किंवा स्किनची व्यवस्थित काळजी घेत नाही, त्यामुळे हे सगळं होत असेल, पण यामागची बरीचशी कारणं असतात. सो कारण तर मी सांगणारच आहे, पण त्यावर सोल्युशन काय आहे हे सुद्धा सांगणार आहे. कारण कारण सांगून परत उपाय तुम्हाला काय किंवा कुठे शोधायचे ह्याची चिंता नाही. सो थोडक्यात कारण आणि थोडक्यात उपायही सांगणार आहे. सो खूप मोठा असा व्हिडिओ मला करायचा नाही आहे, पण तरीसुद्धा थोडा व्हिडिओ मोठा झाला तर शेवटपर्यंत नक्की पहा, जर तुम्हालाही असे प्रॉब्लेम्स असतील तर. आणि तसंही एक विशिष्ट वय वाढलं ना की हे सगळे प्रॉब्लेम्स ऑटोमॅटिक येतात, पण त्यावर आपण काय उपाय करू शकतो हे सुद्धा आपल्याला माहिती असायला हवं. चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आता पुढचा व्हिडिओ पॉईंट्स थ्रू मी तुमच्याशी शेअर करते, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि इझिली समजेल. तर 8 कारणं मी काढलेली आहेत, पण या व्यतिरिक्त आणखीही बरीचशी कारणं असू शकतात. तर आता सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे झोपेचा अभाव असणे. जर झोप कमी घेत असाल रोजची तर त्यामुळे सुद्धा त्वचा निस्तेज आणि डल दिसू शकते. म्हणजे जसं की कोलेजन उत्पादन कमी होणं. म्हणजे कोलेजन आता आपल्या शरीरात ऑलरेडी असतं, जे आपल्या त्वचेसाठी चांगलं असतं, आपल्या स्नायूंसाठी चांगलं असतं. पण जसं जसं वय वाढत जातं तसं तसं आपल्या शरीरातलं कोलेजन आहे ते हळूहळू कमी होत राहतं, त्यामुळे त्वचा सैल आणि निस्तेज दिसू शकते. आता एखाद्या दिवशी जर झोप कमी झाली असेल तर पफिनेस येणे किंवा डार्क सर्कल आपल्याला दिसतात आणि हे आपण जाणवतो सुद्धा, त्यामुळे झोप महत्त्वाची असते. त्यानंतर आपली रात्रीची जी स्किन रिपेअर होते ती सुद्धा थांबते, कारण रात्रीची आपली जर झोप व्यवस्थित होत नसेल तर जे सेल्स आहेत ते रिपेअर होत नाही किंवा मग त्याची जी प्रोसेस आहे ती थोडीशी स्लो होते आणि म्हणून सुद्धा आपला चेहरा थोडासा निस्तेज दिसतो, डोळ्याखाली डार्क सर्कल दिसतात किंवा मग ब्लड सर्क्युलेशनसुद्धा कमी होतं, चेहरा थोडासा फिकट आणि निस्तेज दिसायला लागतो. तर आता यावर उपाय म्हणून काय, तर सगळ्यात सोपा उपाय आहे, रोज रात्री 7 ते 8 तास आपल्याला झोपायचं आहे. रात्री झोपण्याआधी स्किन केअर करायचं आहे. खूप उशिरापर्यंत आपल्याला मोबाईल किंवा TV बघणंसुद्धा टाळायचं आहे. कधीकधी त्यामध्येच इतका वेळ जातो की आपली जी रात्रीची झोपेचा वेळ आहे तो कमी होऊन जातो आणि त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतो. आणि झोपण्याआधी जर हलकासा मसाज किंवा योगा करता आला तर खूप छान. त्यानंतरचं दुसरं कारण आहे स्ट्रेस. आता आपल्यापैकी बऱ्याच जणींना माहितीही नसतं की स्ट्रेसमुळे सुद्धा आपल्या त्वचेवर परिणाम होतो आणि आपली त्वचा निस्तेज आणि कोरडी दिसायला लागते. स्ट्रेसमुळे बरेचसे आपल्या त्वचात बदल होतात. म्हणजे आपल्या शरीरात एक हार्मोन असतं कोर्टिसोल म्हणून, हे हार्मोन ना नैसर्गिक चमक कमी करून तिला थकलेली आणि निस्तेज बनवतं.
कारण आपल्या स्किनमध्ये किंवा आपल्या त्वचेमध्ये नैसर्गिक चमक असते, पण काही हार्मोन जर आपोआप कमी होत असेल तर ती चमकही कमी होते. त्यानंतर ब्लड सर्क्युलेशन जर कमी होत असेल तर त्वचेला पुरेसा ऑक्सिजन किंवा पोषण मिळत नाही, त्यामुळे सुद्धा त्वचा निस्तेज दिसू लागते. कोलेजनचं तर मी सांगितलं, कोलेजन जर कमी झालं असेल तर त्वचा लवकर सुरकुतलेली किंवा कोरडी दिसायला लागते. त्यानंतर येतं स्किन इन्फ्लेमेशन. यामुळे काय होतं, स्ट्रेस जास्त वाढतो आणि आपली इम्युन सिस्टम आहे ना ती थोडीशी कमजोर होते आणि जेव्हा इम्युन सिस्टम कमजोर होते तेव्हा सगळा त्याचा जो असर आहे किंवा त्याचा सगळा भार आपल्या चेहऱ्यावर दिसतो आणि त्यामुळे त्वचा अगदी थकलेली दिसायला लागते. शरीरात जे टॉक्सिन्स असतात ते साचतात, त्यामुळे सुद्धा त्वचा डल दिसते आणि आपली डिटॉक्सची जी प्रक्रिया आहे ती मंदावते किंवा ती थोडीशी स्लो होते. आता या सगळ्यांवर उपाय म्हणून काय, तर मेडिटेशन. कारण स्ट्रेस असेल तर तसंही आपण मेडिटेशन करायला हवं. रोज 10 मिनटं 15 मिनटं का असेना मेडिटेशन किंवा प्राणायाम करा. मानसिक तणाव, स्ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला जे करायला आवडतं ना त्या गोष्टी करा, यामुळे सुद्धा बराचसा चांगला परिणाम तुम्हाला दिसेल. तर तिसऱ्या नंबरचं कारण आहे व्यायामाचा अभाव. आपल्याला वाटतं व्यायाम आणि स्किन यांचा काय संबंध, आणि असेलही तर तो फक्त आपला जो चेहरा आहे त्या संबंधित असू शकतो, कारण आपण फेस योगाबद्दल थोडंसं ऐकलेलं असतं. आता फेस योगा किती जणं करत असतील याबद्दल जरा शंकाच आहे, कारण आपण रेग्युलर लागणारा व्यायामसुद्धा करत नाही. आणि इथे फक्त आपण चेहऱ्यासंबंधित बोलत नाही आहे किंवा फक्त चेहऱ्याच्या स्किनबद्दल बोलत नाही आहे, तर ओव्हरऑल आपली पूर्ण बॉडी, पूर्ण स्किनबद्दल बोलतोय, कारण तीसुद्धा सुरकुत्या पडलेली, कोरडी दिसते आणि त्यावरसुद्धा सोल्युशन आपल्याला माहीत असायला हवं. सगळ्यात आधी तर व्यायाम केल्याने आपल्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन जास्त होतं, म्हणजे आपल्या त्वचेपर्यंत ऑक्सिजन जास्त पोहोचतं आणि पोषक तत्वे त्याला मिळतात, त्यामुळे सुद्धा आपली त्वचा ना एकदम टवटवीत दिसते. त्यानंतर आपण जर व्यायाम करत असू तर आपलं डिटॉक्सिफिकेशन होत राहतं आणि त्यामुळे सुद्धा ना आपल्या त्वचेवर एक ग्लो येतो. घाम आल्यानंतर किंवा खूप जास्त एक्सरसाइज केल्यानंतर बघा त्वचेवर घाम तर असतोच, पण एक वेगळाच ग्लोसुद्धा आलेला असतो आणि हे जेव्हा रेग्युलर आपण करतो तर त्याचा ग्लो किंवा ती चमक आपल्याला दिसते. त्यानंतर आपल्या स्नायूंना ना व्यवस्थित टोनिंग मिळतं. जर आपण व्यवस्थित योगा केला तर आपल्याला वेगळी टोनिंग करावीच लागते, पण इंटरनलसुद्धा ना आपली त्वचा आहे ती थोडीशी टाईट दिसायला लागते आणि आपण आपल्या वयापेक्षा थोडेसे यंग दिसायला लागतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करत नाही तर आपली त्वचा सैल दिसणे किंवा निस्तेज दिसणे आणि वयस्कर दिसणे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या वयाच्या आधीच दिसायला लागतात.
त्यामुळे उपाय म्हणून काय, तर रोज कमीत कमी 30 मिनटं तरी व्यायाम किंवा योग करायला हवा. फेशियल एक्सरसाइज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जर तुम्हाला तो येत असेल तर चेहऱ्याच्या पेशींना छान टोनिंग मिळावं किंवा छान ब्लड सर्क्युलेशन व्हावं म्हणूनही फेशियल एक्सरसाइज केल्या जातं. त्यानंतर डीप ब्रिदिंग, प्राणायाम यामुळे त्वचा ताजीतवानी आणि ग्लोईंग दिसायला लागते. चौथ्या नंबरचं कारण आहे हार्मोनल इम्बॅलन्स किंवा हार्मोनल चेंजेस. आता मोस्टली स्त्रियांमध्ये हा बदल होतो आणि त्याचे जास्त परिणाम आपल्या स्किनवर दिसायला लागतात, कारण PCOD, PCOS, thyroid यासारखे आजार असतील तर त्यामुळे सुद्धा त्वचा खूप तेलकट किंवा खूप कोरडी दिसायला लागते. मुरूम, काळे डाग आणि स्किन डलनेसही वाढतो. मोस्टली स्त्रियांचा जेव्हा मोनोपॉज चालू असतो किंवा प्रेग्नन्सी दरम्यान आफ्टर डिलिव्हरी बरेचसे असे हार्मोनल बदल होतात, काही हार्मोनल इम्बॅलन्ससुद्धा होतो. त्यामुळे त्वचेचा टोन बदलतो, त्वचेवरची चमक आहे ती कमी होते आणि चेहऱ्यावरचा ग्लो जातो. खूप जास्त असा मोठा आजार नाही, पण साधं आपण आपलं मंथली सायकल असते किंवा मेन्सेस जेव्हा चालू असतात त्यावेळीसुद्धा बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम होतो. चेहरा अगदी निस्तेज किंवा खूप कोरडा दिसायला लागतो. त्यामुळे सगळ्यात चांगला उपाय म्हणजे काय, योग करा आणि योग्य पोषक आहार. त्यामुळे आपलं हार्मोनल इम्बॅलन्स होणार नाही, सगळं अगदी व्यवस्थित बॅलन्समध्ये राहील आणि त्यामुळे खूप जास्त असा बदल आपल्याला आपल्या चेहऱ्यात दिसणार नाही. आणि तुमच्या आजारामुळे जर तुमच्या चेहऱ्यात खूप जास्त बदल जाणवत असेल, म्हणजे चेहऱ्याची त्वचा खूप कोरडी पडणे किंवा खूप तेलकट होणे, चेहऱ्यावर खूप काळे डाग किंवा मुरुमांचा त्रास होणे, यासाठी तुम्ही योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता किंवा आवश्यक असल्यास ज्या सप्लिमेंट्स डॉक्टर घ्यायला सांगतात त्यासुद्धा घेऊ शकतात. त्यासुद्धा एका विशिष्ट वयानंतर त्याची गरज पडू शकते, कारण कधीकधी ना हार्मोनल इम्बॅलन्स किंवा मोनोपॉजमुळे ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोल करणं थोडंसं अवघड असतं. त्यामुळे सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेऊन व्यवस्थित सप्लिमेंट घेणे हा सुद्धा बेस्ट ऑप्शन असू शकतो. विशिष्ट वयानंतर हार्मोनल चेंजेस होणे अगदी साहजिक आहे. आता 35शी, 40शी किंवा मोनोपॉजनंतर 45शी नंतर थोडेफार हार्मोनल बदल होतात किंवा मोनोपॉजमुळेही बरेचसे बदल होतात. त्यामुळे चेहऱ्यामध्येही बदल होणं अगदी साहजिक आहे, ते आपण बदलू शकत नाही. ज्या गोष्टी आपल्या हातात आहे त्या गोष्टी काय करायच्या आणि त्यावर उपाय काय आहे हे आपल्याला शोधायचं आहे. बरेचदा काय होतं, त्वचा कोरडी पडली असेल किंवा चेहरा थकलेला निस्तेज दिसत असेल तर आपल्याला कारण असं वाटतं की आपण सेलॉनमध्ये जात नाही, खूप मोठमोठ्या अशा ट्रीटमेंट घेत नाही किंवा आपण घरातलंच खूप काम करतोय यामुळे कदाचित होत असेल. पण खरं तर हे रिझन नसतं. जसं मी सांगते की यामध्ये यापैकी कुठलंही रिझन असू शकतं, खरं तर हे सगळेच रिझन असू शकतात. त्यामुळे आपल्याला प्रत्येक रिझनवर काम करण्याची गरज आहे आणि त्यावर जे मी उपाय सांगते किंवा तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा सर्च करा तुम्हाला कशाची समस्या आहे त्यावर सुद्धा फक्त तो उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर पाचव्या नंबरचं कारण आहे पोषण तत्वांची कमतरता, म्हणजेच काय, आपलं बॅलन्स डाएट. चुकीच्या आहारामुळे सुद्धा त्वचेत अशा प्रकारचे बदल होऊ शकतात. म्हणजे पाणी कमी पिणे. आता पाणी कमी पिलं तर त्वचेतील हायड्रेशन कमी होतं आणि चेहरा निस्तेज दिसायला लागतो. पाणी भरपूर आपण जर पित राहिलो तर त्वचा आपली ऑलरेडी म्हणजेच नॅचरली हायड्रेटेड राहते, आपल्याला पोटाचा आजार होत नाही आणि आपलं पोट साफ असेल तर तो पूर्ण इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर दिसतो. म्हणजे पोट साफ असेल तर चेहरा एकदम टवटवीत आणि सतेज दिसतो. आणि तेच जर आपल्याला पोटाचे प्रॉब्लेम असतील, म्हणजेच आपण व्यवस्थित आहार घेत नाही आहे किंवा पाणी पित नाही आहे, तो सगळा इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर दिसतो. त्यानंतर अँटीऑक्सिडंट्सची कमतरता, म्हणजे यामुळे सुद्धा त्वचेची चमक कमी होते आणि पिगमेंटेशन वाढायला लागते. विटामिन्ससुद्धा आपण घ्यायला हव्यात. विटामिन ए, सी आणि B12 ह्याचीही कमतरता असेल तर त्वचा कोरडी दिसायला लागते. त्यानंतर बॅलन्स डाएट तर आपल्याला घ्यायचाच आहे. त्यानंतर आपल्याला जे जंक फूड किंवा प्रोसेस फूड आहेत ते सुद्धा टाळायचे आहेत किंवा कमी करायचे आहेत. त्यामुळे काय होतं, शरीरात टॉक्सिन्स वाढतात आणि तेच टॉक्सिन्स आपल्या शरीरातील किंवा आपल्या त्वचेमधला ग्लो कमी करतात. आता यावर उपाय काय, तर आपल्याला रोजच्या रोज बॅलन्स डाएट घ्यायचा आहे, वेळेवर जेवण, नाश्ता आणि रात्रीचं जेवण करायचं आहे. रोजच्या रोज भरपूर असं पाणी प्यायचं आहे, 8 ते 10 ग्लास. त्यानंतर सीजनल भाज्या, फ्रूट्स, नट्स आणि विटामिन्सची कमतरता असेल तर त्याच्याही सप्लिमेंट घ्यायचे आहे किंवा मग तसे पदार्थ खायचे आहेत. आणि साखर आणि तेलकट पदार्थ आपल्याला कमी करायचे आहे. खूप जास्त तेलकट खाल्ल्यामुळे किंवा साखर गोड खाल्ल्यामुळे त्याचा इफेक्ट चेहऱ्यावर दिसायला लागतो आणि चेहऱ्यावर पिंपल्स, काळे डाग किंवा आणखी प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जेव्हा आपण खूप खुश असतो किंवा आनंदी असतो तेव्हा आपला चेहरा किती ग्लो करतो, एक वेगळंच तेज आपल्या चेहऱ्यावर असतं. त्यामुळे नेहमी आनंदी राहणे, नेहमी पॉझिटिव्ह आणि खुश राहणेसुद्धा आपल्या त्वचेसाठी खूप इम्पॉर्टंट असतं. तर सहाव्या नंबरचा पॉईंट हाच आहे, सतत चिंता किंवा नैराश्य म्हणजेच अँझायटी आणि डिप्रेशन यामुळे सुद्धा आपल्या त्वचेत खूप बदल घडून येतात, चेहरा खूप डल आणि निस्तेज दिसतो.
कंपॅरिझनच.
केलं तर एक आनंदी चेहरा आणि एक तणावग्रस्त किंवा मग थोडा निराश असलेला चेहरा यापैकी आपल्याला कोणता आवडेल, तर आनंदी असलेला, कारण त्यात वेगळी चमक आणि छान हास्य असतं. या उलट तणावग्रस्त चेहरा आपल्याला बघावासाही वाटत नाही, आपल्याला त्यातून एक निगेटिव्हिटी आल्यासारखी होते. त्यानंतर हीच निराशा आणि चिंता करत असेल ना तर आपले हार्मोनल इम्बॅलन्स खूप जास्त वाढतात, म्हणजे सारखा सारखा त्यामध्ये बदल होत असतो आणि त्यामुळे चेहऱ्यावर मुरूम येणे किंवा आपला जो लुक आहे तो एकदम डल होतो, चेहरा एकदम निस्तेज दिसायला लागतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा आपण आनंदी, खुश आणि पॉझिटिव्ह असतो तेव्हा आपली एनर्जी लेवल अगदी हाय असते. पण जेव्हा आपण निराश असतो, थोडे चिंतेत असतो, यावेळी मात्र आपलं काहीही करायची इच्छा नसते आणि आपली एनर्जी अगदी लो असते. तेच सगळं आपल्या स्किनमध्ये, आपल्या चेहऱ्यावर दिसतं. आता यावर उपाय काय, तर सगळ्यात आधी चिंता कमी करण्यासाठी व्यायाम करणं हा एक बेस्ट ऑप्शन आहे. ध्यान करणं, मेडिटेशन करणं, घराबाहेर पडून थोडंसं आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवणं, आपल्याला जी गोष्ट करायला आवडत असेल त्या गोष्टीमध्ये जास्त लक्ष देणं, यामुळे आपली चिंता आणि नैराश्य कमी होतं आणि आपोआपच आपल्या त्वचेमध्ये जो बदल होतोय तो सुद्धा कमी होतो. सातव्या नंबरचा पॉईंट आहे स्किन केअर रुटीन फॉलो न करणे किंवा मग ते चुकीच्या पद्धतीने करणे. आता आपली त्वचा छान टवटवीत, ग्लोईंग दिसावी यासाठी आपल्याला सुद्धा थोडी मेहनत घ्यावीच लागेल. आफ्टर ऑल वयानुसार थोडे बदल हे होतातच, पण आपण काही उपाय त्यावर करू शकतो ज्यामुळे आपण आपल्या वयापेक्षा थोडे लहान दिसू शकतो आणि आपल्या स्किनमध्ये तो ग्लो नियमित तसाच राहू शकतो. तर त्यासाठी काय, चेहरा योग्य प्रकारे धुणे, म्हणजे डेली, मंथली, वीकली, 15 दिवसाचं जे काही रुटीन आहे ते व्यवस्थित फॉलो करायचं. सगळ्यात आधी तर CTM routine म्हणजेच cleaning, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग हे आपल्याला रोजच्या रोज करायचं आहे. त्यानंतर चेहरा स्क्रब करणे म्हणजे जी आपली डेड स्किन आहे किंवा चेहऱ्यावरची जी घाण आहे जी साचत राहते ती निघते. रात मेकअप केला असेल तर रात्रीच्या वेळी तो मेकअप काढणे म्हणजे जे पोर्स आहेत ते ओपन होतात आणि त्या पोर्समधून आपल्या त्वचेला ऑक्सिजन मिळतो, म्हणजेच ब्लड सर्क्युलेशनही चांगलं होतं. त्यानंतर मॉइश्चरायझर लावणे म्हणजे त्वचा हायड्रेट राहते आणि कोरडी पडत नाही. त्यानंतर खूप जास्त मेकअप प्रॉडक्ट्स वापरणे किंवा मग चुकीचे प्रॉडक्ट्स वापरणे यामुळे सुद्धा त्वचा ना थोडी कोरडी पडू शकते किंवा त्वचेवर बाकी स्किन प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यामुळे जे आपल्याला सूट होतं किंवा जे आपल्याला रुटीनमध्ये रोजच्या रोज करायचं आहे अशा सगळे उपाय आपण करायला हवे. थोडा वेळ लागतो, थोडी मेहनत लागते आणि कधीकधी थोडेसे पैसेही खर्च होतात. पण जर आपल्याला आपलं स्किन केअर व्यवस्थित फॉलो करायचं असेल तर या सगळ्या गोष्टी करणं अगदी महत्त्वाचं आहे. म्हणजे दोनदा फेस वॉश करणे, मॉइश्चरायझर आणि स्किन सनस्क्रीन आहे ते अजिबात न विसरणे, रात्री चेहरा नीट क्लीन्स करणे आणि हायड्रेटिंग क्रीम लावणे. या सगळ्या गोष्टी जर आपण नियमित फॉलो केला तर आपली त्वचा ग्लोईंग, हायड्रेटिंग आणि छान टवटवीत दिसेल. आठव्या नंबरचं कारण आहे वातावरणातील प्रदूषण आणि सूर्यप्रकाशाचा परिणाम. आता बरेचदा आपण जेव्हा उन्हात जातो तेव्हा चेहरा व्यवस्थित कव्हर करून जाणे, सनस्क्रीन लावणे या सगळ्या कारणामुळे सुद्धा आपली स्किन सेफ राहू शकते. नाहीतर काय होतं, आपण बाहेर गेलो की खूप सारी धूळ आणि डस्ट आपल्या चेहऱ्यावर बसते, आपले जे पोर्स आहेत ते ब्लॉक होतात, त्याला व्यवस्थित ऑक्सिजन मिळत नाही, चेहऱ्यावरचं टॅनिंग वाढतं, पिगमेंटेशन येतं तर यामुळे उपाय हाच आहे की रोजच्या रोज सनस्क्रीन वापरा, घरी असतानाही आणि बाहेर निघतानाही. बाहेरून आल्यावर चेहरा व्यवस्थित धुवा आणि प्रदूषणासाठी बचाव करण्यासाठी स्कार्फ किंवा मग एखादी कॅप वापरा. जर तुम्हालाही असं वाटतंय की तुमचा चेहरा निस्तेज, डल दिसतोय, कोरडा दिसतोय, तर यामागे यापैकी काहीही कारण असू शकतं. आणि जसं जसं आपलं वय वाढतं तसे तसे जसे आपल्या शरीरामध्ये बदल होतात, आपले हार्मोन्स बदलतात, तसेच आपल्या त्वचेमध्ये सुद्धा काही बदल होतातच. त्यासाठी मी उपायसुद्धा सांगितलेले आहेत आणि तुम्हाला जो प्रॉब्लेम असेल त्यावर जर तुम्ही फोकस केला तर तो प्रॉब्लेम तो व्यवस्थित सॉल्व्हही होऊ शकतो. तर तुम्ही तुमचा पहिले प्रॉब्लेम ओळखा आणि जर आपण आपलं डेली रुटीन व्यवस्थित ठेवलं, यापैकी बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपण अगदी डेली रुटीनमध्ये फॉलो करतो, त्या जर नियमित फॉलो केला तर असला प्रॉब्लेम आपल्याला होणार नाही. आणि जो काळानुसार बदल होतो तो तर होणारच आहे, त्याला घाबरण्याची काहीच गरज नाही आहे, कारण वय हे कधीच लपत नाही. हो, पण फरक एवढाच की आपण आपल्या वयापेक्षा मोठे दिसण्यापेक्षा थोडे लहान दिसण्यासाठी या सगळ्या गोष्टी आपल्याला नियमित फॉलो करायच्या आहे. आणि जर हे सर्व नियम तुम्ही पाळले तर तुमची त्वचा नैसर्गिकरित्या ग्लो करेल आणि तुम्हीसुद्धा ताजेतवाने आणि स्किन टाईट दिसेल. तर I hope आजच्या व्हिडिओतून तुमची थोडी तरी हेल्प होईल आणि ज्यांना हा प्रॉब्लेम होता तो थोडा तरी सॉल्व्ह मी करण्याचा प्रयत्न केला असेल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर सुद्धा शेअर करा, त्यांनाही नक्कीच हेल्प होईल. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.